नरेंद्र मोदीजी आणि वित्त मंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचे मी मनापासून आभार मानतो की करता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट हे सात लाखावर बारा लाखापर्यंत नेलेली आहे त्यामुळे आता बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना नोकरदारांना नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इनकम हे मध्यम वर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इनकम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा मा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे ज्याचा उपयोग देशाच्या एमएसएमई क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे या सोबत विशेषतः शेती क्षेत्रामध्ये शंभर जिल्हे आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये शेती विकासाची मोठी योजना राबवण्याचा निर्णय असेल किंवा नवीन पल्सेस मिशन असेल पहिल्यांदा केंद्र सरकारने घोषणा केली आहे की तेल बियांच्या संदर्भात जी काही व्हॅल्यू चेन तयार होईल त्याच्यामध्ये शंभर टक्के खरेदी केंद्र सरकार करणार आहे आणि हमीभावाने करणार आहे त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळण्याकरता अधिक पैसे मिळण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे मासेमारी करणाऱ्यांकरता देखील जी काही क्रेडिट लिमिट तीन लाखाची होती ती पाच लाख बिनव्याजी करण्यात आलेली आहे ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल आणि शेती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची गुंतवणूक देखील सरकारने घोषित केलेली आहे यासोबत एम एस च्या क्षेत्रामध्ये विशेषतः जे काही क्रेडिट एन्हॅन्समेंट असेल लिमिट वाढवणं असेल यामुळे एम एस एमई च्या क्षेत्राला सर्वाधिक फायदा होईल आपल्या एकूण उत्पादन क्षेत्राच्या छत्तीस टक्के एमएसएमईचं क्षेत्र पण सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र असल्यामुळे त्याचा विशेष फायदा होणार आहे आणि सर्वात महत्वाचं महाराष्ट्राकरता कारण आता महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल झालेलं आहे आणि स्टार्टअप मधनं सर्वाधिक रोजगाराची निर्मिती होते आहे त्या स्टार्टअपकरता वीस कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी जी काही क्रेडिट लिमिट तयार करण्यात आलेली आहे याचा आमच्या नव तरुणांना आणि स्टार्टअप्सला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन तयार करण्यात आलेली आहे विशेषतः पी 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 प्रकल्पांकरता जी नवीन योजना अनाऊन्स करण्यात आली आहे यामुळे खासगी क्षेत्राची गुंतवणूक इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यातून रोजगाराची निर्मिती होईल त्यासोबत ऍसेट मॉनिटायझेशनच नवीन फ्रेमवर्क आहे त्यामुळे निश्चितपणे ज्या मध्ये गुंतवणूक केली आहे त्यातनं पैसा रिअलाईज होणं आणि तो दुसरीकडे डिप्लॉय करणं याला एक मोठी चालना मिळणार आहे विशेषतः युवांकरता वेगवेगळे जे मिशन या ठिकाणी अनाऊन्स करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्यांच्या स्वप्नांना भरारी देणार आहेत खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एकविसाव्या शतकातला हा अर्थसंकल्प विकसित भारताचा अर्थसंकल्प आहे भारताला गतीने पुढे नेणारा अर्थसंकल्प आहे आणि भारत हा प्रगल्भ अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे आणि त्यासोबत सर्व समावेशक अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे या दोन्ही गोष्टी या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळतात हे अतिशय चांगलं काम केल्याबद्दल देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आणि सन्मान्य निर्मलाजी यांचे मी मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो इंदी लिए। इंदी लिए। आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारी फाइनेंस मिनिस्टर निर्मला सीतारमन जी ने एक बहुत ही जबरदस्त इस प्रकार का बजट पेश किया है विशेष रूप से इसको हमारे मध्यम वर्ग के लिए ड्रीम बजट कहा जा सकता है ऐसा बजट उन्होंने पेश किया है इसलिए मैं उन्हें बहुत बहुत बधाई देता हूं विशेष रूप से इनकम टैक्स का एग्जामेशन स्लैब जिस प्रकार से परिवर्तित किया गया है और 12 लाख रुपए तक कोई इनकम टैक्स नहीं लगेगा यह जो घोषणा है ये निश्चित रूप से एक मील का पत्थर भारत की अर्थव्यवस्था के इतिहास में साबित होगा सात लाख से सीधा बारह लाख का जंप और मैं बता देना चाहता हूं कि 2014 में मोदी सरकार ने ही ढाई लाख तक एग्जामेशन लिमिट लेकर वो गए थे वहां से लेकर अब बारह लाख तक का ये सफर हमारे मिडिल क्लास सैलरीड और हमारे जो नए तरुण है इनके लिए एक बहुत ही सुखकारी इस प्रकार का अनुभव होगा इसके कारण एक डिस्पोजेबल इनकम एक बहुत बड़े तबके के, के हाथों में आएगी जिसके कारण खरीद भी होगी डिमांड भी बढ़ेगी एमएसएमई को भी फायदा होगा रोजगार की भी निर्मित होगी तो एक प्रकार से इसका एक बड़ा अर्थव्यवस्था पर इफेक्ट हमको दिखाई देने वाला है इसके साथ साथ जिस प्रकार से कृषि के क्षेत्र में अलग अलग योजनाओं को घोषित किया है फिर सौ जिलों में जो नई कृषि की योजना हो या फिर जो हमारे ऑयल सीड्स है इसके लिए एक नई योजना की घोषणा हो इस नई योजना के कारण बड़े पैमाने पर किसानों को फायदा होगा और केंद्र सरकार 100 प्रतिशत माल खरीदने की बात कर रही है इससे किसानों को बहुत बड़ा फायदा होने वाला है हमारे जो मच्छी मारी करने वाले किसान हैं, उनको भी तीन लाख रुपए की जगह पांच लाख रुपए क्रेडिट कार्ड के माध्यम से सीधे बिना ब्याज के मिलेंगे और कृषि के क्षेत्र में बहुत बड़े पैमाने पर निवेश ये होता हुआ हमको दिखाई देता है विशेष रूप से हमारी युवा शक्ति के लिए एम का क्षेत्र ये बहुत महत्वपूर्ण है इस क्षेत्र में भी जो क्रेडिट लिमिट है और जो थ्रेशोल्ड लिमिट है दोनों को बढ़ाने के कारण एमएसएमई को विशेष रूप से फायदा होने वाला है उसके साथ साथ हमारे जो स्टार्टअप इकोसिस्टम है चूंकि महाराष्ट्र ये देश का सबसे बड़ा स्टार्टअप हब बन चुका है तो स्टार्टअप्स को भी जो 20 करोड़ रुपए तक ऋण देने की बात कही गई है इससे स्टार्टअप इकोसिस्टम को बूस्ट मिलेगा और हमारे युवाओं को बड़े पैमाने पर इसके माध्यम से रोजगार भी मिलेगा इंफ्रास्ट्रक्चर के क्षेत्र में भी जिस प्रकार से पीपीपी को बढ़ावा देकर इंफ्रास्ट्रक्चर में प्राइवेट सेक्टर के निवेश को बढ़ाकर एक प्रकार से बड़े पैमाने पर रोजगार का निर्माण करने का जो फैसला किया गया है राज्यों को 50 साल का बिना ब्याज का इंफ्रास्ट्रक्चर ऋण देने के लिए डेढ़ लाख करोड़ रुपए ये केंद्र सरकार ने रखे हुए हैं इसके कारण इंफ्रास्ट्रक्चर में भी बहुत बड़े पैमाने पर फायदा होगा इसके साथ साथ कई योजनाएं जो केंद्र सरकार ने आज घोषित की है मैं ऐसा मानता हूं एक पाथ ब्रेकिंग इस प्रकार का यह बजट है 21वीं शताब्दी में एक नई दिशा देने वाला यह बजट है विकसित भारत की ओर भारत को ले जाते हुए समावेशी विकास सभी को साथ में लेकर समावेशी विकास करने वाला इस प्रकार का यह बजट हमारे प्रधानमंत्री जी ने और हमारे फाइनेंस मिनिस्टर ने यहाँ पर रखा इसलिए उनको मैं बहुत बहुत बधाई देता हूं देखिए आजकल बजट में आपको पता है कि स्टेट्स का उल्लेख कम होता है लेकिन बजट के फाइन प्रिंट में महाराष्ट्र को क्या मिला ये पता चलता है पिछले बार भी हमारे विरोधियों ने बिना पढ़े महाराष्ट्र को कुछ नहीं मिला ये बताया और उसके बाद दोपहर तक मैंने आंकड़े जाहिर किए तो फिर उनके मुंह बंद हो गए अब भी महाराष्ट्र को क्या मिला इसके आंकड़े शाम तक मेरे पास आएंगे मैं उसे घोषित करूंगा और आपको दिखाई पड़ेगा महाराष्ट्र को बहुत बड़े पैमाने पर मिली है असं आहे की आता बजेट मध्ये राज्यांना काय दिलं याची घोषणा करण्याची पद्धत बंद झाली आहे ठीक आहे की एक दोन वेळा बिहारच नाव आलं पण इतर कुठल्याही राज्याचं नाव त्याच्यात आलेलं नाही आपल्याला माहिती आहे मागच्याही वर्षी बजेट झाल्यानंतर बजेटची फाईन प्रिंट न वाचता आमच्या विरोधकांनी महाराष्ट्राला काही नाही महाराष्ट्राला काही नाही ही घोषणा सुरू केली पण दुपारपर्यंत महाराष्ट्राला काय काय मिळालं याचे आकडे मी घोषित केल्यानंतर त्यांची तोंड बंद झाली आजही संध्याकाळपर्यंत जशी फाईन प्रिंट माझ्या हातामध्ये येईल महाराष्ट्राला काय मिळालं हे मी घोषित करेन आणि मला विश्वास आहे महाराष्ट्राला दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात बजेट निधी मिळेल यासोबत सगळ्यात महत्वाचं सांगतो की दोन गोष्टी महाराष्ट्राकरता अत्यंत महत्वाच्या आहेत स्टार्टअप इकोसिस्टीम कारण आपल्याला माहिती आहे की आता नंबर ऑफ स्टार्टअप आणि गुंतवणूक या दोन्ही पॅरामीटरवर महाराष्ट्र नंबर वन झालेला आहे त्यामुळे स्टार्टअपच्या ज्या योजना सुरू केलेल्या त्याचा मोठा फायदा हा आपल्या महाराष्ट्राला मिळणार आहे आणि दुसरं

दुसरा प्रश्न तुम्ही जो विचारला तो मला अधिक महत्वाचा वाटतो तो माझ्या बोलण्यात सुटून गेला क्षेत्रामध्ये आय याकरता महत्वाचं आहे की त्याच्यामध्ये एक बायलाइन टाकलेली आहे आणि ती बायलाइन काय आहे आता शंभर टक्के प्रीमियम हा भारतामध्येच गुंतवावा लागेल म्हणजे विमा क्षेत्रामध्ये सव्वीस टक्के जे जास्तीचे पैसे आता गुंतवणुकीतून येतील तो सगळा पैसा हा भारतात गुंतवावा लागेल यापूर्वी या विमा कंपन्या हा पैसा काही प्रमाणात भारतात आणि बाकी परदेशात गुंतवायच्या तो आता सगळ्या भारतात गुंतवला गेल्यामुळे भारताच्या इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्राला मोठ्या प्रमाणात ज्या प्रकारे मागच्या काळात एलआयसी मदत केली सग्या बीमा ती मदद करा लगे तो पैसा भारत में गुंतवा लगे मैं कि हा अतिशय कल्पक अशा प्रकार का निर्णय सरकार ने घर केन्द्र सरकार ने बीमा कंपनियों को हंड्रेड पर्सेट एफडीआई अलाउ किया है लेकिन उसके साथ साथ उसमें एक बायलाइन भी है कि उनको पूरा प्रीमियम का पैसा भारत में ही निवेश करना होगा मैं ऐसा मानता हूं बहुत ही वाइज, बहुत ही कल्पक इस प्रकार का निर्णय है इतना बड़े पैमाने पर ये जो पैसा आएगा ये सीधे सीधे भारत के इंफ्रास्ट्रक्चर में लगेगा इससे पहले भारत के इंफ्रास्ट्रक्चर में एक बड़ा कंट्रीब्यूशन केवल एल ने दिया हुआ है अब प्राइवेट बीमा कंपनियों को भी वो कंट्रीब्यूशन देने के लिए बाध्य होना पड़ेगा और उनके लिए मार्ग भी खुला होगा तो मुझे लगता है बहुत बढ़िया निर्णय लिया गया है की हेल्थ क्षेत्र जर आप तर विशेषता या बजेट ने कैंसर सार्थी वेगा आजाराला खूब मोटा प्रमाण दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय प्रत्येक आपल्या सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं डे केअर सेंटर काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे दोनशे डे केअर सेंटर या एकाच वर्षात त्या ठिकाणी काढण्यात येणार आहे कॅन्सरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रिसर्च चाललाय परदेशात खूप चांगली औषधं उपलब्ध झाली आहेत पण त्याच्यावर ड्युटी खूप असल्यामुळे ती आपल्याला महाग पडतात अशा छत्तीस औषधांवरची

जे घोषित करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र हा कॉटन ग्रोइंग अशा प्रकारचं म्हणजे कापूस लावणारं राज्य आहे आपल्याकडे जवळपास पंचावन्न लाख हेक्टर जमिनीवर कापूस लावला जातो या नवीन मिशनचा महाराष्ट्राला सर्वाधिक फायदा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे आणि त्याच सोबत मी जसं मगाशी सांगितलं की तेलबियांच्या संदर्भातला जो निर्णय आहे इनकम करता, एक फायदा संदर्भात केंद्र सरकार पंच मार्केट इंटरवेन्शन कर हमीभा गेल पाजे खरेदी खरे केन्द्र सरकार कराएगी आता केन्द्र ने शंभर टक्के खरे संगित शेक निश्चित फायदा होन मुख्यमंत्री के तौर पर इन्वेस्ट करता हूँ लेकिन मैं सबको इतना ही कहना चाहता हूँ गृह मंत्री के तौर पर जो भी इन्वेस्टमेंट करे उसमें रिस्क फैक्टर देखकर इन्वेस्टमेंट करे केवल ज्यादा ब्याज मिलता है इसलिए पॉन्जी स्कीम में कोई इन्वेस्ट न करे जो अच्छी स्कीम्स आ रही है एक्सपोर्ट जो स्कीम ला रहे हैं जो रेगुलेटरी फ्रेमवर्क मानने वाली स्कीम्स है ऐसी स्कीम में ही so तो जी बारह लाख देखिए सबसे महत्व की बात यह है तो तो कि जब तो बारह लाख रुपए तक टैक्स एक्सम्शन होगा और केवल बारह लाख नहीं बारह लाख तक तो जीरो है लेकिन पच्चीस लाख ,00 ,00 तक के सब लोगों के जेब में एडिशनल पैसा आ रहा है तो जब लोगों की जेबों में पैसा आता है तो लोग उसको खर्चा करते हैं तो लोग जब पैसा खर्च करते हैं तो बाजार में तेजी आती है प्रोडक्शन बढ़ता है उसके कारण एमएसएमई को फायदा होता है उसके कारण नए जॉब्स क्रिएट होते हैं तो जब लोगों के जेब में पैसा आता है तो उससे पूरी अर्थव्यवस्था को फायदा होता है और उससे नए जॉब्स क्रिएट होते हैं मुझे लगता है यही काम इस जी जो जो ने ये जो स्टेप लिया है इसके कारण होगा उद्योग तो तो, तो तो ने गुंतवि खरजे गुंतवक कश के लिए पे बदल फार एक्सपर्टीज नहीं कभी गुंतवी आम लोक गुंतविक करना आहोत्तर विनंती है कि जे कहीं एक्स्ट्रा इनकम अपने कम है गुत करता जिथे अपन गुतवण करते हैं तिथला रिस्क फैक्टर बगित केवल जास्त व्याज मिलता है कि आधार पर ही गुतवण करना योग्य रेग्युलेटरी फ्रेमवर्क का ही स्कीम बसते का ये जे काही सांगितलंय ते शक्य आहे का यांचं फंडामेंटल्स काय आहेत अशा सगळ्या गोष्टी तपासून आणि एक्सपर्ट्स ज्याकडे इंगित करतात अशाच स्कीम मध्ये लोकांनी पैसे गुंतवावे तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांच्या वाढ होईल असं निश्चितपणे असं आहे की शेतकऱ्यांची त्या ठिकाणी गुंतवणुकीची कॅपॅसिटी वाढेल आतापर्यंत तीन लाखाचं कर्ज हे बिनब्याजी मिळत होत म्हणून शेतकरी तीन लाख रुपये कर्ज घेऊन त्यात आपलं भागवत होते पण पाच लाख रुपयाच कर्ज जर मिळालं तर त्या ठिकाणी अधिक गुंतवणूक करून अधिक नफा कसा घेता येईल याचा प्रयत्न शेतकरी करू शकतात शेतकऱ्यांना याचा फायदा निश्चित घेईल कि मुझे लगता है कि पूरे देश को इसका फायदा होगा आप लोगों ने देखा पिछले साल एक साल में महाराष्ट्र में हम लोगों ने मेडिकल में एक हजार सीटें बढ़ाई है तो इसके कारण हमको नए डॉक्टर्स भी मिलते हैं हमारे युवाओं को डॉक्टर बनने का नया मौका भी मिलता है तो निश्चित रूप से इसका पूरे देश में फायदा होने वाला है तो इंफ्रास्ट्रक्चर चे पीपीपी प्रोजेक्ट के संदर्भ संगा है हे अत्यंत महत्वाचे आहेत कारण सरकारला आर्थिक शिस्त पाळण्याकरता एक फिजिकल स्पेस असते त्या फिस्कल स्पेसच्या बाहेर जाऊन सरकारला प्रोजेक्ट हाती घेता येत नाही एका वर्षी जास्त प्रोजेक्ट जर जा हातामध्ये घ्यायचे असतील तर आपलं जे कॅपिटल आहे हे थोडंसं आपल्याला योग्य प्रकारे डिप्लॉय करावं लागतं आणि म्हणून सरकारने आपलं कॅपिटल हे फक्त लँड ऍक्विशनवर डिप्लॉय केलं तर त्याच्यावर जे प्रोजेक्ट्स उभे करायचे आहेत त्याकरता खासगी कॅपिटल येऊ शकतं आणि पीपीपीच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट हातामध्ये घेतले जाऊ शकतात त्याकरता एक नवीन फ्रेमवर्क जे केंद्र सरकारने करून दिलेलं आहे अजून त्याच्या डिटेलमध्ये मी गेलो नाही पण साधारणपणे ज्या प्रकल्पांमध्ये ची गॅप असते अशा प्रकल्पांमध्ये केंद्र सरकार वायबिलिटी गॅप फंडिंग देखील करतं त्यामुळे ते पीपीपीचे प्रकल्प हे चांगल्या आय आर आर वर त्या ठिकाणी फिजिबल होतात तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहेत या पीपीपीचा आपल्याला फार मोठा फायदा या ठिकाणी होईल बारा पगारांमध्ये भर पडेल असं वाच ते तर कसं आहे की सरकारचे पगार जे असतात ते आपल्याला माहिती आहे की पे कमिशन जे दर पाच वर्षांनी येतात ते फायनल करत प्राइवेट सेक्टर का दो तीन दिनों से एक्सपर्ट की राय सुन रहा था अलग अलग स्पेक्युलेशन सुन रहा था तो कोई कहता था नौ लाख होगा कोई कहता था दस लाख होगा दस लाख से ज्यादा एग्जाम्शन मिलेगा ऐसी कल्पना किसी ने भी नहीं की थी लेकिन मुझे ऐसा लगता है कि सबकी कल्पना के परे मोदी जी ने सीधा बारह लाख का एग्जाम दिया ये नए भारत की ताकत दिखाता है एक प्रकार से एक लाख करोड़ से भी ज्यादा पैसा जो देश की तिजोरी में आने वाला था वो लोगों के जेब में देने का काम मोदी जी की सरकार ने किया है भाजप पालकमंत्री रायगडचं काय पालकमंत्री पदाचा अर्थसंकल्पाशी काही संबंध नाही